मित्रांनो, मी दीपक यादव आज राजोडी या ठिकाणी इंगळे सर यांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांना एक 15-20 दिवसापूर्वी आपण धन्वंतरीचं जे म्हणतो ना जादूची कांडी असं एक प्रोडक्ट आहे हेबिक्युअर. एकदम लहान बॉटल आहे, बघितलं तर असं वाटतं लहान बॉटल आहे, पण ही काय चमत्कार करते त्यात आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. तर या ताईंना मिसरीची सवय होती आणि त्यांची मनोमन सोडायची इच्छा होती, पण सोडता आली नाही किंवा सुटत नव्हती. तर त्यांना आपण हे हेबिक्युअर जे प्रोडक्ट आहे धन्वंतरी कंपनीचं, हे म्हणजे व्यसन सोडायची कोणाला इच्छा असेल तर त्यामध्ये एकदम दर्जेदार काम करते आणि त्यांना आपण दिलं होतं. आता एक 20 दिवस झाले असतील, 20-22 दिवस. तर त्यांना कसा काय रिझल्ट आला मिसरीमध्ये तर त्यांच्याकडून विचारूया. ताई, तुमचं नाव सांगा पहिलं.
लतिका अनिल इंगळे.
लतिका अनिल इंगळे. आपण आंबेच्या बागेवरती मग त्यांचं शॉट घेतलं, शूटिंग केलेलं आहे त्यांचं. तर या ठिकाणी तुम्हाला आम्ही हेबिकेअर हे कंपनीचं एक प्रोडक्ट दिलं होतं मिसरीसाठी.
हो.
तर मिसरी किती घासत होता तुम्ही दिवसामध्ये?
लय वेळा घासायची, 20-25 वेळा, 20-25.
तर एक किती वेळा? 20 ते 25 वेळा मिसरी होत होती.
हो.
बरं, आता हे एक 20 दिवस झाले तुम्ही प्रोडक्ट वापरताय, आता किती वेळा घासताय?
हो. आता कमी झालेलं आहे.
बरं, किती वेळा म्हणजे आता कमी झाली म्हणजे किती वेळा घासताय?
2-3 वेळा घासते.
नाही, 4-5 वेळा घासत असेल, 4-5.
दिवसातून 25 वेळा, 4-5 वेळा जास्तीत जास्त, म्हणजे 20% तुमचं कमी प्रमाण झालं.
हो.
म्हणजे 20-25 वेळा घासत होता ते 20 वेळा कमी झालं.
हो. हो.
काय जाणवतं हे घेतल्यानंतर?
म्हणजे असं घासायची नाही इच्छा होत.
इच्छा होत नाही.
हं.
पण मनोमन तुमची मिसरी सोडायची इच्छा होती पण सोडता आली नव्हती, याच्यामुळे तुम्हाला ती मदत झाली.
इच्छा आहे. नाही. हो.
आणि हे चांगलंच आहे की अति प्रमाणात मिसरी किंवा व्यसन बरोबर नाही, ते पुढे जाऊन आजाराला निमंत्रण देऊ शकतं.
हं. हो.
तर सर पण आहे त्यांच्याबरोबर. सर, काय वाटतंय तुम्हाला या प्रोडक्ट विषयी?
नाही, जरा फरक आहे, जाणवतो या प्रोडक्टचा.
फरक जाणवतो. बरं, म्हणजे मिसरी कमी झाली त्यांची टोटली.
हां. कमी झालेलं आहे.
आणि तुम्ही पण पाठीमागच्या वेळेस म्हणला होता की काय पण करा पण सोडवा, पण फरक पडलाय चांगला, तुम्ही खुश
हां. हो.
हं.
आहात या प्रोडक्टपासून.
हां.
बरं, तुमच्याकडे बऱ्याच महिला वगैरे येतात किंवा ज्यांना तंबाखूचं व्यसन आहे त्यांना काय सांगता तुम्ही?
हो. त्यांना पण सांगा हे प्रॉडक्ट वापरा म्हणून.
वापरा, म्हणजे ज्यांना व्यसन सोडायची इच्छा आहे ते वापरू शकता, बरोबर आहे.
हं. इच्छा असेल त्यांनी वापरायचं.
मग त्याबरोबर तुम्हाला एक दात घासण्यासाठी आम्ही TG care आपली पेस्ट आहे धन्वंतरीची, ती दिली होती.
हं. हां, ती पण मी 2-3 वेळा वापरते.
दिवसातून 2-3 वेळा यूज करताय, इम्पॅक्ट चांगला आहे, दाताला वगैरे चांगला त्रास होत नाही, काही नाही.
हो.
आणि ज्यांना ज्यांना व्यसन सोडायची इच्छा आहे त्यांना काय सांगताल? सोडा,
त्यांनी पण हे वापरावं, सुटावी त्यांची मिसरी.
इच्छा सुटली पाहिजे. म्हणजे घासणं बरोबर नाही हे जाणवतंय, फक्त इच्छा होत नव्हती,
हां. हो. इच्छा म्हणजे सुटतच नव्हती, इच्छा होती पण सुटतच नव्हती.
सुटत नव्हती, तिकडंच जात होतं.
हं.
तर जे जे कोणी हे व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी आमचं सांगणं असं आहे की ह्या प्रोडक्टचा यूज करा, तुमचे जे काही व्यसन असतील ते सोडण्यासाठी मदत होईल, पण तुमची इच्छाशक्ती पाहिजे, बरोबर आहे?
हं. हो, इच्छा पाहिजे सोडायची.
इच्छा पाहिजे. इच्छा नसेल तर प्रोडक्ट काय करणार नाही, पण प्रोडक्ट अगदी दर्जेदार आहे.
हं.
आणि डॉक्टर रमेश पाटलांना thank you केलं पाहिजे की सरांमुळं असं दर्जेदार प्रोडक्ट आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो.
हं.
आणि आम्हाला मनोमन आनंद होतो की आमच्या मार्फत एका लेडीची मिस्त्री कमी करता आली आणि हे पहिल्यांदा ट्रायलमध्ये आम्ही दिलं होतं.
माझ्या मिसरी जवळ म्हणजे अशी हीच होत नव्हती, पण मी रानात गेली ना आता मिसरी घेऊनच जात नाही.
हां,
घरनं घासून जाईल तेवढी 1:30-2 वाजेपर्यंत म्हणजे माघारी असतो.
म्हणजे काहीच प्रॉब्लेम येत नाही, इच्छाच होत नाही.
पुढे घेऊनच जात नाही मिसरी. हां.
ओके ओके ओके. तर धन्यवाद असा रिझल्ट घेतल्याबद्दल.
हं.
Thank you sir.